Alcoholics Anonymous. देवा, ज्या परिस्थितीला मी बदलू शकत नाही ती स्वीकारण्यास मनाची प्रसन्नता मला दे. जी परिस्थिती मी बदलू शकतो ती बदलण्याचे धैर्य मला लाभू दे आणि अशा परिस्थितीला भेद जाणण्याचे ज्ञान मला दे. आजचे दैनिक प्रतिबिंब, ऑक्टोबर 26. एकच सर्वोच्च अधिकारी. प्रेमळ ईश्वर हाच आमच्या समूहाच्या उद्दिष्टांसाठी एकमेव सर्वोच्च अधिकारी आहे. तो ईश्वर स्वतःची इच्छा सभासदांच्या सद्विवेक बुद्धीद्वारे व्यक्त करतो. 12 पायऱ्या व 12 रूढी, पान 132, इंग्रजी. माझ्या मित्रांकरिता काही काम करण्याच्या जबाबदारीसाठी जेव्हा माझी निवड होते तेव्हा त्यांचे म्हणणे नीट ऐकून घेण्यासाठी मला सहनशीलता, खुलेमन आणि मनाची तयारी यासाठी मी देवाकडे मदत मागतो. मी इतरांचा विश्वासू सेवक आहे हे मला सदैव लक्षात ठेवायला पाहिजे. मी इतरांना ताब्यात ठेवणारा प्रशासक नाही, त्यांचा शिक्षकही नाही. माझ्या शब्दांना आणि कृतीला परमेश्वर मार्गदर्शन देतो. त्याच्या सूचनांकडे माझे अवधान, लक्ष ठेवणे हीच माझी जबाबदारी आहे. विश्वास हे माझे ब्रीदवाक्य आहे. इतरांच्या मार्गदर्शनावर माझा विश्वास आहे. एएच्या भ्रातृभाव संघटनेचे कार्य पुढे चालू ठेवणाऱ्या त्या एकच अधिकारी असलेल्या देवावर माझा विश्वास आहे. Alcoholics Anonymous.